2 तास बोललो, 1-1.5 लाख.
आनंद वारीमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे.
बोला. हा,
आपल्याला पांडुरंगाला भेटायची ओढ आहे का? पावसाला पण भेटायचंय पांडुरंगाला, म्हणून रोज हाजरी लावा येतो तो.
होय.
थोडा वेळ हाजरी लावतो आणि लगेच निघून जातो.
लगेच निघून जातो.
नाही, तू आली म्हणून पाऊस आला.
म्हणून सगळ्या, अरे लाईव्ह आहे ना तू आपल्या
हा, सोडा की त्याला.
पांडुरंग.
होय, आजीची छत्री.
आज बघा तुम्ही पब्लिक बघू शकता इथं कसं पब्लिक आहे आज.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. बरोबर ना? संत सोयराबाईंचा अभंग आहे हा. आजी बिजी कशा पळतात. अरे सगळे इकडे चाललेत, काही तिकडे चाललेत.
इकडे पालखी आहे ना, या साईडला कोण नाही चाललं, थोडे जण चालले.
बोलत राहा की, बोलत राहा की तुम्ही. तुम्ही बोलत राहा.
बोलत राहू का? काय बोलू पब्लिक? राम कृष्ण हरी माऊली.
चला चला.
दिवसभर झाला, पण 1-2 वाजल्यापासून फिरतोय वारीमध्ये, पाय दुखायला लागले.
आम्ही 9 वाजल्यापासून फिरतोय.
आम्ही सकाळी 9ला घर सोडलं आम्ही.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हो मॅडम, आम्ही 9ला घर सोडले.
ए माझा लुक कसा वाटतो? लुक
गेला पाऊस.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ग संसार पेलना.
जास्त झूम नको, ओके.
ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी पावलांच. काय रे? पुढं काय, पुढं काय एवढंच येते. भक्ती पाहिली तू पुंडलिका. काय गाणं आहे रे?
आठवत नाही मला.
काय आठवत आहे?
ए चला ना, जायचंय पलीकडे. तर मग सोपं आहे ना म्हणायला. आवाज चांगला आहे की माहित का ते? नुसतं किती सोपं आहे.
काय
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मला येत नाही.
बोला की.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाची.
नाही नाही, ताल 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 सूर पाहिजे ना.
वारीमध्ये आपले फॅन लोक भेटलेले आहेत.
ताल सूर पाहिजे.
सकाळपासून 50 एक तर भेटलेलेच आहेत जास्त. का उघडत नाही?
पहिला कुठला काय उघडतो?
हे
अवघा रंग एक
गेला पाऊस.
गेला का?
झाला, रंगी रंगला श्रीरंग अवघा रंग एक झाला.
सूर तर चांगला जुळतोय.
अवघा रंग एक झाला म्हणजे आपण सगळे आज तल्लीन होतोय पांडुरंगाच्या, बरोबर ना?
हा, बरोबर आहे.
म्हणून अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग.
चला मॅडम, चला पुढं.
मला तुळस पाहिजे. आपण तुळस घ्यायची का रे? तुळस पुढे तर बघितली होती मी.
कोणाकडे तुळस कोणाकडे?
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा वारी चालताना तान भूक हरली. नाही नाही, रुक्मिणी आज मी रुक्मिणी, बरोबर ना? विनंती ही माझी ऐका कारभारी, ती चुकवायची नाही पंढरीची वारी. सदा संकटात तो देईन साथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ. मी युट्यूबला लाईव्ह आहे लाडाची सायली या चॅनल वरती आणि 2 तास असणार आहे, तर प्लीज बी कंटिन्यू लाडाची सायली.
पाऊस आला आता पाऊस.
कशावर घ्यायचं?
युट्यूब लाडाची सायली चॅनल आहे आपला. लाईव्ह लाईव्ह आणि मला कमेंट करून सांगा कसं वाटतं माझा लुक. हे लुक कसं वाटतं आपला लुक?
एकदम ओके. पाऊस आला आता.
हा, हे चांगलं आहे फिनोले पाईपचं काहीतरी.
आता त्या पाईपची जाहिरात करायचं का? <laughs>
300 मेरा.
हा.
मॅडम किती लाईव्ह आहेत सांगा.
458.
आजकाल लयच लयच लाईव्ह यायला लागलेत लोक. लाईक आणा म्हणून सगळ्यांनी, लाईक आणा, सबस्क्राईब आणा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
दिवसातून 2 तास लाईव्हला ना?
मी माझ्या मम्मी सारखी दिसायला लागली आज, माहिती आहे का?
कसे काय?
काय माहिती. पाठ दुखते पाठ. बघ झालं का म्हणलं सुद्धा हे बघताय.
हा.
500 रुपये
500.
आपण ना सेल्फी साठी 500 रुपये ठेवलेत. 500 रुपये. स्कॅनर दे रे. नको मग सेल्फी. अगं ऑनलाईन आहे आमच्याकडे.
अरे आहे ऑनलाईन, कॅश जरी नसली तर आम्ही ऑनलाईन करतो. चालेल.
इथं थोडासा फोटोशूट चालू राहिला आता.
रामकृष्ण हरी.
वरचं दाखव.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. उद्या आपण भेटूयात आपल्या. ए फोन आला रे माझा, 15 ला लाईव्ह आहे ना.
आलेला आहे हा. ते नको कट करू, ते कोण कट करू.
जस्ट पुण्यामध्ये तुम्ही पब्लिक बघू शकता, किती पब्लिक आलेलं आहे.
डोंगर दऱ्या खोऱ्या फिरण्यापेक्षा, त्या समुद्र किनारी जाण्यापेक्षा, त्या कुठं ते धरणाच्या ठिकाणी जाण्यापेक्षा वारीत नक्की या. तिकडे जाऊन लोकांचं कुठं काय रे काय पडलं होतं मध्ये ते देव नाही नाही, स्वर्ग काय असतो हे वारीमध्ये येऊन नक्की अनुभवा.
40,000 लोक आलते आत्ताच्या आत्ता.
स्वर्ग म्हणजे काय तर वारी. स्वर्ग कसला आहे, काळा का पांढरा आपल्याला माहित नाही, पण कट केलं लगेच.
लाईव्हला 40,000 लोक आलती अवघ्या 15 मिनिटामध्ये.
बघा मला 2 तास बोलायला लावतो.
2 तास बोलल्यावर किती लोक येतात?
1 लाख प्लस.
होय. 2 तास बोलल्यावर 1-1.5 लाख.
आनंद वारीमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे.
हडपसरमध्ये.
उद्या आहे मी हडपसर पासून चालत जाणार आहे, तर पुण्यातली जे जे कोणी असतील तर मला आपण ना भेटूयात आपल्या हडपसरच्या पुढच्या वारीच्या रूटसाठी.
तुझ्याकडे किती फोन आहे?
नक्की नक्की उद्या या.
माझा माझा.
काय त्याच्याकडे 2, 3 हजार 4 बरोबर चला.
अवघा रंग अवघा महाराष्ट्र सज्ज झाला आहे पंढरपूरला जाण्यासाठी. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण वारी करत आलो, थोडी बहुत केली कारण आज, कारण आपली पुण्यातच होती वारी, आज काही चालता चालता नाही आलं आणि वारकऱ्यांशी संवाद साधता नाही आला, कारण सगळे वारकरी त्या ठिकाणी जाऊन थांबले होते. अख्खं पुणेकरच आज वारीमध्ये सहभागी झालं होतं. तर लाडाची सायली या चॅनलवर आजचा हा ब्लॉग पडलेला आहे, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा माझा आजचा लुक रुक्माईचा लुक कसा वाटला. आणि उद्या मी येत आहे हडपसर मार्गावरून सासवडपर्यंत जाण्यासाठी, तर तुम्हीही नक्की या. रामकृष्ण हरी माऊली. आणि माझा ब्लॉग कसा झाला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.